नहीं,
हाँ, म्युनिसिपालिटी वाले ने घुटने टेक दिए।
मैं नहीं मानता।
और सचिन टिचकुले का झंडा लहरा दिया।
अरे नानाची टांग।
हाँ।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही प्रयोग टायटल थंबनेल बघून समजलं असं खूप सारे मित्रांनो ही रील्स आहेत ते इंस्टाग्रामला ट्रेंडला चालू आहे. बघल तिकडे मित्रांनो रील्स आहे ते मला इंस्टाग्रामला हीच रील दिसत आहे आणि यूट्यूबला देखील हीच मला ते व्हिडिओ दिसत आहे. त्यामुळे आपण बनवलेलं आहे आपण आपल्या फॅमिलीसाठी. आणि मी इंस्टाग्रामवरती हे म्हणजे रील्स अगोदरच मी सोडून ठेवलेलं आहे आणि तुम्हाला मी तिथं सांगितलेलं आहे, हवा असेल तर कमेंट करा. अजूनही काही कमेंट आलेलं नाही, तर तुम्हाला देखील हवा असेल तर बनवू शकता मी. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्याकडे इंस्टाग्राम असणं आवश्यकता आहे किंवा दुसरं तुम्ही कुठल्या ॲप्लिकेशनचं करू शकता, काय अडचण नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, alight motion लागेल व्हिडिओ एडिट करण्यासाठी. तर आपण इथे सर्वात आधी मित्रांनो आपल्याला इंस्टाग्राम ID लागणार आहे. तर आपल्या इंस्टाग्राम IDवरती आपण जाऊया. जाऊल्यानंतर बघू शकता गेल्यानंतर आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. इथं बघू शकता मी अशा प्रकारे आलेलं आहे. इथं आल्यानंतर बघू शकता इथं काय करायचं, तुम्हाला इथं सर्च ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
जय श्री राम.
सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर म्हणजे माझी ही ID आहे बघू शकता.
जय श्री राम.
हे तुम्ही माझ्या IDवरून तुम्ही घेऊन इथं फॉलो करू शकता. इथं बघू शकता फॉलो आपण आहे ते 600 कंप्लीट 10 कमी असणार आहेत. ओके, तर करून टाका तेवढं फॉलो. आणि इथं बघू शकता तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला इथं स्क्रीनशॉट बघू शकता. इथं काय करायचं आहे, तर मी अशा प्रकारे तुम्हाला इथं स्क्रीनशॉट एक मारून दाखवतो. तर आता स्क्रीनशॉट कसं मारायचा बघू शकता मित्रांनो. आता तुम्हाला इथं काय करायचं, तुमच्या मोबाईलवरती स्क्रीनशॉट असेल असं मारायचं आहे. असं मारल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आणि पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, रील सेक्शनचा एक स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. रील सेक्शनच्या स्क्रीनशॉट मारल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथं अशा प्रकारे आपला DPवरती क्लिक करून अशा प्रकारे लॉंग प्रेस करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला आपला DPचा आहे तो इथं DP का दिसेना, गायब झाला काय मित्रांनो बघू शकता. तर इथं मी अशा प्रकारे DPचा एक स्क्रीनशॉट मारले म्हणून समजा माझ्याकडे ऑलरेडी आहे. तर मी तो काय करतो, स्क्रीनशॉट मारलेला आहे. आता स्क्रीनशॉट मारल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता, इथं तुम्हाला स्क्रीनवरची एक वेबसाईट लावलेलं आहे रिमूव्ह बॅकग्राऊंड. तर मी इथं रिमूव्ह बॅकग्राऊंड आहे ते इथं बघू शकता, ओपन करून घेतो. ओके, रिमूव्ह बॅकग्राऊंड तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. तर वेबसाईट ओपन झाल्यानंतर बघू शकता इथं अशा प्रकारे तुम्हाला इथं काय करायचं आहे, DP आपला अपलोड करून घ्यायचा आहे. DP upload केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता थोडं लोडिंग घेत आहे.
तर आपण स्क्रीनशॉट मारले, तो DP आहे ते आपला बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल. तुम्हाला तर डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला फ्री वगैरे काय असेल ते डाउनलोड करून घ्या. आता डाउनलोड केल्यानंतर आपल्या इंटरनेटची काही गरज नाही आपल्याला, तर आपण इथे इंटरनेट बंद करून ठेवूया. ओके, बंद केल्यानंतर आता काय करायचं तुम्हाला, इथं आपलं alight motion application open करून घ्यायचं. नसेल तर टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करून घ्या, तिथून मिळून जाईल. आणि तुम्हाला मॅक्सिमल देखील फाईल दिला असेल किंवा बिटमार्क दिला असेल, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा. 4 अंकी या व्हिडिओला पासवर्ड असणार आणखी एकदा सांगितलं आहे, व्हिडिओमध्ये कुठेही बोलून सांगितलं जाईल. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे ओपन करून घेतलेलं आहे. ओपन केल्यानंतर आता मी अशा प्रकारे बिटमार्क आता बघू शकता इथं खाली तुम्हाला काय लिहिलं आहे स्क्रीनशॉट बघू शकता. खाली तुम्हाला इथं स्क्रीनशॉट रेकॉर्ड तर म्हणजे आपल्या तिथं काय करायचं आहे, कलर फिलवरती क्लिक करायचं आहे. कलर फिलवरती क्लिक केल्यानंतर जो आपला स्क्रीनशॉट दिलेला आहे तो स्क्रीनशॉट इथं ॲड करून घ्यायचा आहे. इफेक्ट इथं तुम्हाला ऑलरेडी लावून दिलं, फक्त तुम्हाला तुमचे फोटो रिप्लेस करून घ्यायचे आहेत. इथं तुम्हाला पहिल्या याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आपला वॉलपेपर लावायचा आहे, म्हणजे आता आपण रिमूव्ह केलेला आहे तो आपण इथं सेट करून घ्यायचा आहे. रिमूव्ह केल्यानंतर अशा प्रकारे आपला दिसून जाईल, बघू शकता. ओके, तर इथं 2 नंबरच्या पुढच्या याला काय करायचं आहे, तर तुम्ही इथे कुठले स्क्रीन रेकॉर्ड एक तुम्हाला आपल्या इथं स्क्रीन रेकॉर्डवरती क्लिक करून घेऊया, कोणताही ॲड करून घ्या. ओके, फक्त कलरफुल दिसण्यासाठी असं. इथं ॲड केल्यानंतर पुन्हा एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो प्रोफाईल ॲड करायचा आहे. प्रोफाईल पहिला कुठला आहे तो आपला, तर आपण सर्वात आधी बघून घेऊया, म्हणजे उघडताना आपला कुठला आहे ते आपण बघून घेऊया. तर इथं बघू शकता. तर आता पहिल्या याच्यावरती क्लिक करायचं. पहिल्या याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला स्क्रीन रेकॉर्ड आहे ते ॲड करून, म्हणजे स्क्रीनशॉट आपला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. जे आपल्या आपल्या फॉलोवरचा आहे ते इथं स्क्रीनशॉट मारलेला आहे तुम्ही ते ॲड करून घ्यायचं. नेक्स्ट आहे तो आपला सेम आपला कुठला गेला रील सेक्शनच्या, किंवा तुम्ही इथं मी इथं हा रील सेक्शनचा ॲड करू शकतो. इथं रील सेक्शनचा ॲड करायचा आहे. ओके, 2 नंबरला रील सेक्शनचा ॲड केल्यानंतर शेवटला यायचं आहे. शेवटला आल्यानंतर बघू शकता दुसरा तुम्हाला हा सेट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे दिसेल आपला इफेक्ट बघू शकता. तर असा ओपन होईल आणि अशा प्रकारे एकदम असा उघडताना दिसेल. इथून एवढा काही इमेज नाही, तुम्ही सेट करू सोडा त्याला. इथे ब्लिंक वगैरे इफेक्ट दिलेला आहे, इथं तुम्ही ह्याचा काही विषय घेऊ नका. इथून पुढे तुम्हाला काय करायचं आहे, इथं फोटो काय करायचं तुमचे, इथं माझ्या इथं फोटोवरती क्लिक करतो मी. आता जे फोटो असेल ते माझ्यापाशी मी ते सेट करून घेतो, म्हणजे रिप्लेस करून घेतो. आणि इथं बघू शकता तुम्हाला डबल बीट दिला असेल, म्हणजे डबल इफेक्ट आहे तो, त्याला तुम्ही काय करायचं आहे सेम इमेज सेट करायचा आहे. ओके, तर आता मी इथं एक इमेज हा सेट केलेला आहे. परत मग त्याच्या खालच्याला देखील सेम इमेज ॲड करायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे सेम इमेज ॲड करायचं आहे. तुम्हाला इथं ब्लर वगैरे दाखवलं असेल किंवा काळं दाखवलं असेल वगैरे तर बघू शकता.
तर अशा प्रकारे बघू शकता मी फोटो एकदम इझिली इथं रिप्लेस करून घेत आहे. तर तुम्ही देखील हा फोटो आहे तर रिप्लेस करून घ्या अशा प्रकारे. ओके, आणि सर्वांनी कमेंट करा व्हिडिओला. आता इथं मी पासवर्ड सांगणार आहे कुठेही, तर जरा स्किप करू नका व्हिडिओ. तर बघू शकता मी इथं डब्बल इथंच आहे ते सेट करत आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे सर्वांनी कमेंट करा. ओके, तर बघू शकता तुम्ही इथं सेट करून घेतलेलं आहे. इथं सिंगल बीट आहे. तर हे तुम्ही मित्रांनो सर्व करून घ्यायचेत. आता व्हिडिओ तर मी सेट केलेला आहे फोटो माझा. तर तुम्ही इथे दोन डबल डबल बीट आहे तो तुम्ही काय करायचं, मी इथं सेट करून घेतो. तर इथं बघू शकता मी, तर अशा प्रकारे सेट करून घेतलेलं आहे. उरलेले दोन आपले आहेत ते आपण अशा प्रकारे, तर उरलेले दोन आपण आहेत ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहेत. आता हे शेवटचंही अशाच राहून दे मित्रांनो. ओके, तर कारण का मी माझ्या याला शेवटलेला अशा प्रकारे ठेवलेला आहे. ओके, अशा प्रकारे शेवटला ठेवायचं आहे. तुम्हाला काय करायचं, सॉन्ग ॲड करण्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे किंवा जो व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे. आता मी ऑल्ड मशीनवरती क्लिक करतो, कारण का मटेरियलच्या फोल्डरात तयार केलेलं नाही आपण. तर हा व्हिडिओ दिला असणार आहे, हाच व्हिडिओ दिला असणार आहे. तुम्ही ती काय करायचं, सेट करून घ्यायचं, सॉन्गला डेस्ट घ्यायचं आहे आणि व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे. ओके, इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ आहे ते सेव्ह करायचं आहे. 10 पिक्सल ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.